नमस्कार, मी Doctor Bharti Madhwai, Vedasparsh Ayurveda cardiac hospital आणि पंचकर्म सेंटरची संचालिका. मला अनेक रुग्णांकडनं अनेक प्रश्न येत असतात आजारांबद्दल. त्यात एक कॉमनली विचारला जाणारा प्रश्न हा आहे की नेमकं पचन बिघडलेलं आहे हे कसं ओळखायचं किंवा पोट बिघडलंय हे नेमकं कशा पद्धतीने आपल्याला ओळखता येईल. हा अत्यंत साधा वाटणारा प्रश्न पण खूप महत्त्वाचा आहे, कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये पचनाला अत्यंत महत्त्व दिले, अग्नीला सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. कारण बघा, आयुर्वेद शास्त्र सांगतं की रोगा सर्वे अपि मंदे अग्नो, म्हणजे जितकेही काही आजार आहे त्या सगळ्या आजारांचं मूळ कारण आपला अग्नी कमी झालेलं असणं, म्हणजे पचन मंदावलेलं असणं आहे. आता याच्यामध्ये काय होतं बघा, आपलं पचन बिघडलंय, आपलं पोट साफ नाहीये, हे कसं कसं ओळखायचं? आणि हे जर आपल्याला लवकर ओळखता आलं तर पुढे दोन चार दिवसांनी जो आजार आपल्याला होणार आहे, अंगदुखी होणार आहे, पाठदुख म्हणजे जे काही अंगामध्ये जडपणा येणार आहे किंवा एखादा आजार होणार आहे, तो जर आपल्याला आधीच ओळखता आला पचनामुळे होणारा, तर निश्चितपणे तो आजार आपल्याला टाळता येऊ शकतो. तर ते कसं ओळखायचं बघा, आपण ब्रश करत असतो, ब्रश केल्यानंतर आपण टंग क्लीन करत असतो, जिव्हा निर्लेखन करत असतो, जीभ घासत असतो. आता समजा आपण ब्रश केला, जीभ घासली आणि जीभ घासल्यानंतर जर आपण आरशात पाहिलं आणि आरशात पाहिल्यानंतर आपल्याला कळलं की आपल्या जिभेवर एक पांढरट थर जाणवत असेल किंवा जीभ पांढरी जाणवत असेल तर समजायचं की आपलं पचन बिघडलेलं आहे. मग हे पचन चांगलं झालं कधी ओळखायचं? ज्यावेळेस आपली जीभ गुलाबी होईल, लालसर दिसेल, तर त्यावेळेस समजायचं की आपलं पचन सुरळीत आहे. दुसरं बघा, नियमितपणे एखादा गोड पदार्थ आपण खाल्ला किंवा चहा पिलं तर आपल्याला तोंडाला आंबटपणा जाणवत नाही. पण जर तुम्ही एखादा गोड पदार्थ खाल्ल्यानंतर किंवा चहा घेतल्यानंतर जर तोंडामध्ये किंवा आंबटपणा जाणवत असेल, जीभ आंबट जाणवत असेल, आम्लता जाणवत असेल तर समजायचं की आपला अग्नी मंद झालेला आहे. तिसरं, आपण दात घासल्यानंतर कमीत कमी संध्याकाळपर्यंत तरी दातावर चिकटपणा येत नाही, दात आपल्याला जीभ दातावर फिरवली तर स्वच्छ जाणवतात. पण जर आपला अग्नी मंद असेल, पचन बिघडलेलं असेल तर आपण अगदी ब्रश केल्यावर दोन तीन तासांनी जरी जीभ दातांवरनं फिरवली तर दातावर चिकट मल जमा झालेला आपल्याला जाणवतो, दातांना सुद्धा आम्लता आणि चिकटपणा जाणवतो. ही लक्षणं असल्यास समजायचं की आपला अग्नी कमी आहे आणि अगदी दोन तीन दिवसामध्ये जर तुम्हाला जो जो आजार असेल, जशी जशी प्रकृती असेल त्यानुसार लक्षणं जाणवायला सुरुवात होते. मग दोन तीन दिवसांनी तुमचे हातपाय अचानक दुखायला लागतील, पोट साफ होणार नाही, कॉन्स्टिपेशन जाणवेल, पोट दुखायला लागेल, काही ना काही आजार आपल्याला होणार आहे. मग जर आधीच आपल्याला हे लक्षात आलं आणि मग ह्या ह्यावर उपाययोजना करायची असेल तर काय करते? सगळ्यात महत्त्वाची उपाययोजना लंघन करणं, म्हणजे अग्नी वाढवण्यासाठी लंघन म्हणजे उपवास नाही, तर या ठिकाणी लघु आहार, हलका काहीतरी आहार घ्यायचा आहे. मग याच्यामध्ये तुम्ही हलक्या मूगडाळीची खिचडी खाऊ शकता, वरणफळं खाऊ शकता, अशा पद्धतीचा जो पचायला हलका जाईल, पचायला सोपा होईल असा आहार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही काही औषधीसुद्धा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये भेटत असतात. अगदी सर्वसाधारण सांगायचं तर आमपाचक वटी असेल, अग्नितुंडी वटी असेल किंवा हिंगवाष्टक चूर्ण जर ते शुद्ध आणि चांगलं भेटत असेल तरच. अशी औषधी जरी आपण घेतली तरीसुद्धा आपलं पचन जे काही अग्नी जो आहे तो पुन्हा वाढायला लागतो. लंघन आणि औषधी याने अग्नी वाढायला लागतो आणि आपलं पचन सुरळीत व्हायला सुरुवात होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की बऱ्याच जणांना असतं की तोंडाला चवच नसते, काही खा खाण्याची इच्छा होत नाही, भूक लागत नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे, आपण जे पाणी पितो तर शक्यतो कोमट प्यायचं आहे आणि कोमटसोबतही सुंठीचा एक थोडासा एक बोटाच्या म्हणजे एक इंच असा तुकडा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं त्याचा कूट करायचा आहे आणि तो एक लिटर पाण्यात उकळायचा आहे. उकळल्यानंतर ते पाणी बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि तेच पाणी जर तुम्ही दिवसभर पिलं तर अरोचकता जे काही म्हणजे तोंडाला चव नसणं हे जे काही लक्षण आहे ते कमी व्हायला सुरुवात होते. आता ही झाली बेसिक माहिती, पण याच्या व्यतिरिक्तही जर प्रत्ये म्हणजे सारखंच पचन बिघडत असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल, वारंवार तुम्हाला भूक लागत नसेल, आम्लपित्ताचा जर त्रास जाणवत असेल तर मग सर्वसाधारण वेदस्पर्शाचे जे औषधे म्हणजे ए व्ही पी सी आणि पी एस आर यांचं जे कॉम्बिनेशन आहे आणि याच्यासोबत एक दोन काही अग्नी वाढवणारी औषधे आहे तर याने शंभर टक्के निश्चित फरक पडायला सुरुवात होत असते. आम्लपित्त या विषयावर खरं तर मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि याच्यावर काही टेक्निकल इश्यूजमुळे तो व्हिडिओ अपलोड झालेला नाही, पण एक दोन दिवसात तो व्हिडिओ नक्की अपलोड करूया. ही आणि इतर अशा अनेक माहिती मी नियमितपणे थोडा हॉस्पिटलमधून वेळ काढून बनवत असते. जर ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर निश्चितच तुम्ही लाईक करत असालच आणि सबस्क्राईब ऑलरेडी तुम्ही केलं असेलच, नसेल केलं तर निश्चितपणे तुम्ही सबस्क्राईब कराल आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.